नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, एकदा वैशाली नगर भीषण दुष्काळाच्या कचाट्यात सापडले. तेथील गरीब माणसे क्षुधातुर होऊन पटापट मरू लागली. नगरीत इस्ततः सडणारी मृत शरीरे पसरलेली असल्यामुळे क्षुद्र जीवजंतूचे थवे नगरीत घोंगावू लागले आणि त्यामुळे प्राणघातक महामारीसारखे रोग पसरू लागले. भीषण दुष्काळ, महामारी आणि प्राणघातक जीवजंतूच्या प्रेताच्या उपस्थितीमुळे भयभीत झालेले नगरजन यांनी त्यासमयी राजगृहात निवास करणाऱ्या तथागत भगवान बुद्धाची मदत मागितली. भगवान बुद्ध आपला उपासक आनंद आणि पुष्कळशा भिक्षूसह वैशालीस गेले. भगवान बुद्धाचे वैशालीस आगमन झाल्याबरोबर तेथे जोराचा पाऊस पडू लागला आणि त्यामुळे नगरीतील सडणारी प्रेते वाहून गेली. नगरातील वातावरण शुद्ध झाले व नगर पुन्हा स्वच्छ झाले. तदनंतर भगवान बुद्धाने आनंदास रतनसुत्ताचा उपदेश केला आणि वैशालीतील नगरजनाचे रक्षण करण्याचे उपयुक्त साधन म्हणून रतनसुत्ताचा उपदेश करीत आदरणीय आनंदाने कशाप्रकारे लिच्छवी प्रजा जनासह वैशाली नगरीत भ्रमण करावे त्यासंबंधी त्याला सूचना दिल्या, मार्गदर्शन केले. तदनंतर त्या सूचनाचे अनुसरण करीत आनंद यांनी भगवान बुद्धाच्या भिक्षापात्रातील पवित्र पाण्याचा वैशाली नगरीत छिडकाव केला. त्यामुळे तेथे जमा झालेले पापी प्रेतात्मे नगरातून पळून गेले आणि साथीची रोगराई महामारी निर्मूल झाली. तदनंतर आदरणीय आनंद वैशालीच्या नागरिकासह भगवान बुद्ध आपल्या भिक्षू संघासह ज्या नगरगृहात सभागृहात त्यांची वाट पाहत जमले होते तेथे परतले. तेव्हा भगवान बुद्धाने तेथे जमलेल्या जनसमुदायाला त्या रत्नसुत्ताचा, रत्नसूत्राचा उपदेश केला. तथागत भगवान बुद्धांचा रतन सुत्ताचा उपदेश, तोच उपदेश आपण मराठी अनुवादातून बघणार आहोत. ज्यांच्या आज्ञेचे पालन 1 लाख करोड देवता करीत असून ज्यांनी वैशाली नगरीला रोग, अमनुष्य, भय व दुष्काळ या तीनही प्रकारच्या उत्पन्न झालेल्या भयापासून अगदी लवकरच ज्या परित्राणाने मुक्त केले, तोच भयनाशक परित्राण रक्षणपाठ आम्ही म्हणत आहोत. या पृथ्वीवर किंवा अंतरिक्षात, आकाशात जन्म पावलेले जे काही प्राणी या ठिकाणी जमले आहेत त्या सर्वांची मने आनंदित होत आणि ते प्राणी ही सुवचने आदराने ऐकवत. म्हणून सर्व प्राणीमात्रांनो एका, तुम्ही मनुष्य जातीवर प्रेम मैत्री करा. ही जी सर्व माणसे रात्रदिवस तुम्हाला बली नैवेद्य देतात त्यांचे तुम्ही दक्षतेने रक्षण करा. या जगतात किंवा परलोकात जे काही धन वित्त असेल किंवा स्वर्गामध्ये जे काही उत्तम रत्न असेल ते आमच्या तथागत बुद्धाच्या तोडीचे असणार नाही. बुद्धाचे ठाई असणारे उत्तम रत्न आहे. या सत्यवचनाने सर्वांचे कल्याण हो.
ध्यानस्थ शाक्यमुनीने बुद्धाने तृष्णाक्षमय, वासनाविरहित, विरागमय असे श्रेष्ठ निर्वाण प्राप्त केले. त्या निर्वाणगामी धर्मासारखा खरा मार्ग नाही. धर्माचे ठाई असणारे हे उत्तम रत्न आहे. या सत्यवचनाने सर्वत्र सर्वांचे कल्याण हो. ज्या शुद्ध समाधीची बुद्ध श्रेष्ठाने प्रशंसा केली, जिला ताबडतोब फळ देणारी म्हणतात, त्या समाधीसारखे दुसरे काहीही अस्तित्वात नाही. धर्माच्या ठाई वसणारे हे उत्तम रत्न आहे. या सत्यवचनामुळे सर्वांचे कल्याण हो. सज्जनांना प्रशंसनीय वाटणारे असे 8 प्रकारचे पुरुष ज्यांच्या 4 जोड्या होतात, ते सुगम बुद्धाचे शिष्य दक्षिण पात्र आहेत. त्यांना दिलेली दाने महाफलदायी होतात. संघाचे ठाई बसणारे हे उत्तम रत्न आहे. या सत्यवचनामुळे सर्वत्र सर्वांचे कल्याण हो. जे पुरुष दृढ मनाने व निष्काम चित्ताने गौतमाच्या धम्माप्रमाणे आचरण करण्याच्या योग्य रीतीने प्रयत्न करतात व प्राप्तव्य निर्वाणाची प्राप्ती करून अमृतामध्ये अवगाहन करतात, ते अनायसे मिळालेल्या शांतीचा उपयोग करतात. संघाचे ठाई वसणारे हे उत्तम रत्न आहे. या सत्यवचनामुळे सर्वांचे कल्याण हो. नगरद्वारासमोर जमिनीत उभारलेला इंद्रस्तंभ जरी चारी बाजूच्या दिशांच्या वाऱ्यामुळे हलत नाही, त्याप्रमाणे जो मनुष्य चार आर्य सत्याचे ज्ञान प्राप्त करून ती सत्य विचारपूर्वक जाणतो, स्वीकारतो, त्या सत्पुरुषाला मी इंद्रस्तंभाची उपमा देतो. संघाचे ठाई वसणारे उत्तम रत्न आहे. या सत्यवचनामुळे सर्वांचे कल्याण हो. गंभीर प्रजेच्या बुद्धाने उपदेशिलेली चार आर्य सत्ये जे पुरुष पूर्णपणे आकलन करून घेतात, ते जरी कितीही बेसावतपणे वागले तरी त्यांना यापुढे आठवा जन्म प्राप्त होत नाही. संघाच्या ठाई वसणारे हे उत्तम रत्न आहे. या सत्यवचनाने सर्वांचे सर्वत्र कल्याण हो. माणसाला सम्यक दृष्टी प्राप्त झाल्याबरोबर त्याची सत्काय दृष्टी, विचिकित्सा, अंधश्रद्धा व व्रतवैकल्यावरील अंधविश्वास या तीन गोष्टीचा तो त्याग करतो. तो मनुष्य चार दुर्गतीपासून नरकवास, पशुयोनित जन्म, प्रेतयोनित जन्म व असुरयोनित जन्म मुक्त होतो व सहा गोष्टी त्याच्या हातून घडणे असंभवनीय होते. मातृघात, पितृघात, अर्हंतघात, तथागताला जखम करणे व बुद्धोत्तर गुरुचा शिष्य होणे. संघाचे ठाई वसणारे हे उत्तम रत्न आहे. या सत्यवचनामुळे सर्वांचे कल्याण हो.
जर अशा माणसाद्वारा कायेने, वाणीने अथवा मनाने काही पाप घडले तर तो मनुष्य ते पाप झाकून ठेवील हे अशक्य आहे. कारण निर्वाणपदाचा साक्षात्कार झालेल्या माणसाच्या हातून असले असभ्य कृत्य होणे शक्य नाही. असे म्हटले आहे, संघाचे ठाई बसणारे हे उत्तम रत्न आहे. या सत्यवचनामुळे सर्वांचे कल्याण हो. उन्हाळ्याच्या पहिल्या महिन्यात जसा एखादा घनघोर अरण्यात झाडीत एखाद्या शाखा उपशाखांनी बहरलेला वृक्ष असावा, त्याचप्रमाणे बुद्धाने निर्वाणगामी परमश्रेष्ठ असा धम्म लोकहितासाठी उपदेशला आहे. बुद्धाचे ठाई असलेले हे बुद्धाचे उत्तम रत्न आहे. या सत्यवचनामुळे सर्वत्र सर्वांचे कल्याण हो. श्रेष्ठ श्रेष्ठज्ञ जगणाऱ्या, श्रेष्ठ देणाऱ्या अनुत्तर अशा बुद्धाने सर्वोत्तम धर्म उपदेशला आहे. बुद्धाचे ठाई वसणारे हे उत्तम रत्न आहे. या सत्यवचनामुळे सर्वत्र कल्याण हो. ज्यांचे जुने कर्म क्षीण झाले आहे, नवीन कर्म जे करीत नाहीत, जे भविष्यकाळातील कर्माविषयी निरपेक्ष आहेत, ते क्षीणबीज ज्यांचे फळ प्राप्त करून देणारे कर्म नष्ट झाले आहेत व ज्यांना कर्माच्या फळाची इच्छा नाही, ते धीरपुरुष या प्रदीपाप्रमाणे निर्वाण पावतात. संघाचे ठाई वसणारे हे उत्तम रत्न आहे. या सत्यवचनामुळे सर्वत्र कल्याण हो. जे भूमिगत किंवा आकाशातील अंतरिक्षातील प्राणी येथे जमले असतील त्यांना मी म्हणतो की आम्ही देवमनुष्य पूजित तथागत बुद्धाला नमस्कार करतो. त्यामुळे सर्वांचे सर्वत्र कल्याण हो. जे भूमिगत किंवा आकाशातील अंतरिक्षातील प्राणी येथे जमले असतील त्यांना मी म्हणतो की आम्ही देवमनुष्य पूजित तथागताच्या धम्माला नमस्कार करतो. त्यामुळे सर्वत्र कल्याण हो. जे भूमिगत किंवा आकाशातील अंतरिक्षातील प्राणी येथे जमले असतील त्यांना मी म्हणतो की आम्ही देवमनुष्य पूजित तथागताच्या संघाला नमस्कार करतो. त्यामुळे सर्वत्र सर्वांचे कल्याण हो. जय भीम, जय बुद्धाय.